धनगर समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी पंढरपूर नेवासा येथे धनगर बांधव आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी येथील वाळूज गाव येथे रस्त्यावरती भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात आलंय.
विविध मागण्यांसाठी धनगर समाजाच्या वतीने येथील वाळूजगाव येथे रस्त्यावर भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. धनगर समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी पंढरपूर नेवासा येथे धनगर बांधव आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज भव्य रस्ता रोको आंदोलन समाजाच्या वतीने करण्यात आलंय. यात बाजीराव चोरमारे, अरुण रोडगे, देविदास नजन, दिलीप रिठे, अरुण सागर, अशोक कर्डिले, रमेश निचित, सचिन राठोड आणि सचिन रहाटवाड, सूर्यभान काजळे, योगेश आरगडे, काशीनाथ आरगडे, राजू सोळंकर आदींसह धनगर समाज बांधव सहभागी झाले होते.
येळकोट येळकोट थोडक्यात मागवा. हे बघा, आजचं जे आंदोलन आहे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले काही बांधव पंढरपूर, नेवासा आणि अनेक ठिकाणी आपले उपोषणाला बसलेले आहे, परंतु सरकार आपल्या मागणीकडे लक्ष देईना, सरकार आपल्याकडे लक्ष देईना, म्हणून त्यांचं लक्ष वेधण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर हा रस्ता रोको. मागणी फक्त गेल्या साठ सत्तर वर्षापासून रची ड ही मागणी आहे. आम्ही कुणाचं हिरावून घेत नाही. आम्ही शेड्यूल ट्राईब मध्ये क्रमांक छत्तीस मध्ये अगदी सुस्पष्ट लिहिलेलं आहे की धनगर फक्त काही राजकीय पुढारी की ज्यांच्यामध्ये चाळीस ते पन्नास टक्के असेल तो भाग, एस टीची जर संख्या चाळीस ते साठ टक्के, चाळीस ते पन्नास टक्के असेल, एस टीची संख्या चाळीस ते पन्नास टक्के असेल तर तो मतदारसंघ राखीव ठेवला जातो. म्हणून असे आपल्याकडं फार मोठमोठे लोक आहेत की जर आपल्याला एस टीचं आरक्षण भेटलं तर ते मतदारसंघ राखीव होतील, आरक्षित होतील.